कडेगाव तालुक्यात सरपंच पदाचं आरक्षण ठरलं आणि गावकुसातील राजकारण तापलं. कडेगाव तालुक्यातील 54 ग्रामपंचायतसाठी 2025 ते 2030 या कालावधीसाठी सरपंच पदाचं आरक्षण मंगळवारी जाहीर करण्यात आले. या आरक्षणामध्ये एकूण 27 ग्रामपंचायतमध्ये महिला सरपंच पद राखीव ठेवण्यात आलंय. तालुक्यात ग्रामपंचायत निवडणुकीत महिला नेतृत्वाची रणधुमाळी पाहावयास मिळणार आहे. एप्रिलमध्ये जाहीर झालेल्या आरक्षणामध्ये एकूण 8 गावातील आरक्षणामध्ये बदल झालाय. कडेगाव येथील तहसील कार्यालयाच्या सभागृहात आरक्षण सोडतीचा कार्यक्रम पार पडला. या बैठकीत प्रांताधिकारी रणजित भोसले, तहसीलदार अजित शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली ही प्रक्रिया अत्यंत शांततेत पार पडली. आरक्षणाच्या बदलानं गावोगावी नवीन राजकीय समीकरणे जुळणार आहेत. आरक्षणामध्ये मोठ्या प्रमाणात फेरबदल झाल्यास काही इच्छुक गाव कारभाऱ्यांचं गणित जुळणार नसल्यानं व काहींसाठीचे मात्र हे गणिताचं समीकरण जुळवण्यासाठी अनुकूल वातावरण तयार होणार आहे. काही ठिकाणी आरक्षित जागेसाठी उमेदवारच नसल्यानं त्या गटातून सरपंच पद हातातून सुटणार असल्यानं गाव पुढारी हतबल झालेत. त्यामुळे संभाव्य उमेदवाराला आकर्षित करण्यासाठी आत्तापासूनच राजकीय नेत्यांनी गाव पुढाऱ्यांना आदेशच दिले आहेत. 54 गावच्या सरपंच पदाचं आरक्षण ठरलं आणि गावकुसातील राजकारण रंगलं. गावनिहाय आरक्षण असं: सर्वसाधारण 16, शिरसगाव, वांगी, अंबक मोहिते, वडगाव, देवराष्ट्रे, कुंभारगाव, ढाणेवाडी, कोतीज, एडेरेणुसेवाडी, नेवरी, निमसोड, खंबाळे, औंध, हिंगणगाव खुर्द, तडसर, येवलेवाडी. सर्वसाधारण महिला 16, पाडळी, हिंगणगाव बुद्रुक, खेराडे वांगी, भिकवडी खुर्द, खेराडे, विटा, तोंडोली, उपाळे, मायणी, शाळगाव, करांडेवाडी, बेलवडे, चिखली, तुपेवाडी, येतगाव, आंबेगाव, हणमंत, वडिये, नेरली, शळकबाव. नागरिकांचा मागास प्रवर्ग 8, सोनकिरे, शिरगाव, येतगाव, सासपडे, सोहोली, विहापूर, कोतवडे, वडिये रायबाग. नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला 7, सोनसळ, आसत, कान्हरवाडी, वाजेगाव, कडेपूर, अपशिंगे, शिवणी. अनुसूचित जाती 3, बोंबाळेवाडी, उपाळेवांगी, अमरापूर. अनुसूचित जाती स्त्री 3, चिंचणी, शिवाजीनगर, रामपूर. अनुसूचित जमाती स्त्री 1, रायगाव असं गावनिहाय आरक्षण जाहीर झालं आहे. या आरक्षण सोडतीच्या वेळी नायब तहसीलदार महेश अनारसे, महसूल नायब तहसीलदार वैष्णवी पुजारी, निवडणूक नायब तहसीलदार सागर कुलकर्णी यांच्यासह विविध गावातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील, भावी गाव कारभारी, राजकीय पक्षांचे स्थानिक कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network. एकच नजर, चौफेर खबर, power marathi news.